पामचा शून्य उपयोग आहे, फक्त दिसायला चांगलं दिसतं ना, त्याच्यात कोणता पक्षी बसतो.
बरं बरं, फक्त दिसायला.
बांबू आणि पामवर कोणता पक्षी बसत नाही आणि हे तेवढं ऑक्सिजन देत नाहीत. हे उगं काही नर्सरीवाल्यांना झाडं विकायचेत म्हणून, आणि सोपे आहेत एकदम, हाय मार्जिन, दिसायला चांगले दिसतात, लोक विकतात, पण त्याचा काही फायदा नाही.
हम्म, हम्म. ओके.
फक्त ते नुसतं दिसायला दिसतं. समोर तुमचं झाड आहे बघा ते पामचं आता हे काय काय त्याचा काहीच उपयोग, दहा वर्षामध्ये पुन्हा ते काढून पुन्हा फेकून द्यावं.
हम्म, समोर
हे सगळ्यांचं जसं एखादी कार घेतली की सर्व्हिसिंग करणं गरजेचं आहे, तसे ते झाड आहेत.
कसं आहे?
ते सोसायट्यांना सगळ्यांचं दुकान चालत राहतं.
कारण आता कसं आहे, ह्या साईडला जी झाडं लावलेली आहेत ना आपण, ही सगळी जंगली झाडं आहेत आणि ह्याची मुळं वाकडे तिकडे होऊन ते पुढं आता भिंतीला आणि परत ते खाली नको यायला.
हम्म. नाही नाही, हे भिंतीला केव्हा करतील, ज्यावेळेस तुम्ही त्याचे जे फांदे आहेत तुम्हाला फक्त वरून कट करायचे आहेत.
हम्म.
आता एखादा माणूस घेऊन मी जसं गेल्या वेळेस कट केलं ना तसंच कट करायचंय.
हां हां हां.
जर खालून मुळं वाढायलेत ना, वरून तुम्ही कट केलं ते वाढणार नाहीत.
ओके.
पण ते जरा त्याला तुम्ही असं पूर्ण पसरू दिलं तर ते मग खाली जातील ना.
हां.
म्हणजे माझं तुमचं समजा का, समजा माझं शरीर वाढायले, तुम्हाला खाणं तेवढंच पाहिजे ना, मग खाणं पाहिजे तर मी माझे पाय पसरणार खाली.
तर हां हां, बरोबर.
हं.
तुम्ही माझ्याला जर कटिंग केली व्यवस्थित तर मी खाली वाढणारच नाही.
वाढणारच नाही, बरोबर.
कटिंग करा म्हणजे त्याचे मुळे वाढणार नाहीत. मुळे केव्हा वाढतील, जेव्हा त्याचा पसारा वाढेल.
हं.
पसारा वाढायला वेळेस.
त्याचा पसाराच वाढ देऊ नका ना.
बरोबर.
आणि हे झाड फार चांगले आहेत.
आणि जी वाकडी तिकडी जी झाडं झालेली आहेत त्याचं?
आता जे झाडं वाकडी तिकडे झालीत ना त्या जागी आपण यावर्षी टीक लावूत, पुन्हा तमन लावूत, आणि असे जे इथले प- झाडं आहेत ज्यांची मुळं खोल नाहीत आणि इतकेच वाढतात आणि लाल फुलं हे फुलं तसे लावत.
हम्म, हम्म. हां. तसं
नाही, आंब्याची लावलं तर? आंबा एव्हरग्रीन आहे आपलं, काय नाही.
आंब्याचे लावायला हा आंबा चांगला आहे. आंब्याचा आपण अडचण काय आहे की सोसायटी आहे, तुमची भांडणं होतील नंतर.
तेच सांगितलं होतं आम्ही, कारण त्यांनी तिथं
नाही, नाही.
हा आम- आंबा झालं, आवळा झालं, तुम्ही लावू शकता, पण तुमच्या नंतर सोसायटीमध्ये भांडणं जर
प्लांट भिंतीच्या जवळ केलेलं त्यांनी.
ती ते तेवढं मजा चालते, एंटरटेनमेंट पाहिजे, तेवढंच
झाले तर होत नसेल.
नाही नाही,
पाहिजे.
हम्म?
ते कसं आता भिंतीच्या साईडला लावलेलं आंब्याचं झाड.
<chuckles> कोण काय म्हणत नाही.
हम्म, हम्म. नाही नाही, भिंतीच्या साईडला तर नाही बघा. कमीत कमी तुम्हाला जर झाड लावायचे ना त्या झाडांचं कमीत कमी दोन फूट म्हणजे इथपर्यंत तरी, हे बघा इथपर्यंत तरी कमी राहू नये
हं. हां, हां.
आंबा खास करून इथपर्यंत जर राहिला ना,
ओके. नाही, आजकाल ही कलमी आहेत ना, कलमीची उंची वाढत नाही. गावठी कसं माहिती कुठे टाकलं लय मोठं होतं ते.
एक काम करा मग, केशर हे जे बाकी बाकी आपलं आम्रपाली व्हरायटी आहे, आम्रपाली म्हणजे एवढीच आहे फक्त, दिसायला मस्त दिसते, आंबे चांगले देतात, ती व्हरायटी लावा.
हां, हां. हां, हां. बरोबर. हां, हां.
तुमच्या भिंतीला काही टेन्शन नाही.
हां.
फक्त सोसायटीमध्ये तुमचे वादविवाद होऊ नयेत.
नाही, पण सोसायटीमुळे ते आंब्याचं झाड नकोच असं, म्हणजे पुढं आता आपण
काय होतं, आंबा लागला
हां.
म्हणतोय, पण शेवटी पुढं आता काय माहिती.
नाही, को कोण करणार कोण करणार नाही आहे.
पण राहू द्या आंबा, तुम्हाला पूजे बिजेला काम आलेल कधी पाला
हां, पाला-बिला सगळ्यांना झाडांना होतोय.
पण ते भिंतीच्या जवळ नको असं म्हणतोय मी, की असं मध्यात.
त्याला आम्रपालीला काय टेन्शन नाही.
आम्रपाली.
आम्रपाली जी व्हरायटी आहे ना, हम्म.
नाही नाही, इथं इथे एक मिनिट चेक करा बरं.
तो आम्रपालीच आहे.
हम्म? आता हे बघ, ह्याची ह्याची मुळं जातात, ह्याची मुळं काय भिंतीला फुगलं काय बघा, ही भिंत तर फुगली.
हां, भिंत फुगली.
मग आता आता काय करणं गरजेचं असतं की हे जे इथला कट आहे, हे इकडला कट, हा कट करणं गरजेचं आहे.
हां, रोड
म्हणजे लोड कमी होतो.
म्हणजे याचा लोड आणि हे इकडे जाणार नाही.
कमी होईल. ओके.
हे लावताना चूक होती ना, मग लावताना आपली भिंत कितपर्यंत आहे तिथून लावणं लावून हे बघा कमीत कमी हे हे परफेक्ट आहे. हे जास्तीत जास्त किती जाईल माहिती का, इथपर्यंत.
हम्म.
हे हे जी तुम्ही असं कटिंग कटिंग करून घ्या राहिली ना,
ओके.
हां, कटिंग करून घ्यायचं आणि जरा मोठं करून घ्यायचं, म्हणजे सहा फुटाला.
आता ही तरी व्हरायटी थांबा जरा, ही केशर आहे, हे केशर आहे.
बरोबर. हां.
हम्म.
आणि हे जे आपण कसं उं- जे उंची जात नाही.
आम्रपाली जे आहे ना, ते आम्रपाली जास्त नाही तुमची. बघा, हे दिसेल तुम्हाला झाड, तितकंच वाढतं फक्त तुमच्या हाईट बसतं.
हा, तेवढंच तेवढंच वाढतं आणि तितकं असं हे होतं.
आणि आंबे त्याला लागतात. आणि आंबे त्याला काय माहिती का, आपले सगळ्यांच्या अगोदर आंबे लागतात त्याला. आणि स- बारीक संख्या असते आणि हे असतं,
हां हां बरोबर. म्हणजे पानं पण सुंदर असतात एकदम दिसायला.
पाने मोठे मोठे असतात. हे घ्या, आम्रपाली घ्या, अं, पुन्हा आपला आवळा घ्या.
एकदम. हां हां.
हे जे हे झाड आहेत, ह्यांच्या झाडांची उंची वाढत नाही, मेंटेनन्स कमी आणि खाऊ द्या लोकांना खाल्ले तर.
ते काय होत नाही.
नाही नाही, पण पुढं कसं आहे आता.
वॉटर बेअर घ्या, हम्म?
नाही, कोण भांडत नाही ते, म्हणजे कोण लोक हुशार आहेत.
घ्या आणि स- वा- पुन्हा मेंटेनन्स फ्री आहेत.
आणि ते हा का हा का आणि किती लागणार आंबं लागून लागून किती पाच सहा काय कोण खाल्लं काय कोण विचार करतं एवढं. फक्त जे माणूस झाड पाच मिनिट बसला ना, ऑक्सिजन खाल्ला बाबा, बरं झालं.
हम्म. हे मग तुम्हाला एक बा- एक दोन तीन वर्षामध्ये ना ह्याच्या फाटे इकडून कट करून घेणं गरजेचं आहे. मग ते भिंतीला तोडतं.
हां हां.
आता काहीच करणार नाही हे. अजून एक पाच सहा वर्षांची काही तुम्हाला तकलीफ नाही.
आतल्या साईडने कट करू.
आत बाहेरच्या साईडनं,
बाहेरच्या भिंतीच्या बाजूला.
बाहेरच्या साईडने, ओके.
हम्म.
भिंतीच्या बाजूनं,
सावली इकडे होती.
सावलीकडे येऊ दे ना.
चालू
हा, भिंतीची बाजू कट करणार.
आणि वरून कट करायचे इथून असं, म्हणजे उदाहरणार्थ असं हे बघा, वरून ते वरी झाले ना,
हां
हे कट मारला, इकडला कट मारला,
हां. इकडं खाली मोबाईल.
वरी वाढणार नाही, खाली मुळे वाढणार नाही, स्टॉप झालं सगळं. तिथं सुद्धा तेच येतो का तिथे जाईल तिकडे हे ते ही हीच फांदी पूर्ण काढायची आणि वरून कट मारायचा.
हां,
त्याला काय दोन हजार रुपये तीन हजार घेईल सगळं, पण फ्युचर वाचेल ह्याच्यामध्ये.
ओके.
आणि झाड तोडायची काही गरज नाही.
हम्म.
आता तुम्हाला इथं झाडं लावायला तिथं सगळ्यात स्कोप आहे चांगला तुमच्या आपल्या कचरा ग्राउंड नाही का,
मी
हा तिकडं
तिथं प्रचंड
तेच बोलत होतो.
तिथं पण ते अजून जरा
मस्त एखादा हम्म
एक नंबर.
तिकडनं हवा येईल आपण.
आपलं अंडर आलेलं नाही.
हम्म
तेच चालले त्यामुळे तिथे सगळी साईडने तर कंपाऊंडच्या साईडने सगळी जंगली झाडं
तिथं तिथं साईडनं
असले आंबे
लावायची.
कंपाऊंड लावून ना एकदम कोरेगाव पार्क्स मध्ये कसा ते बांबू आहे पूर्ण बसायला,
झाड लावून टाकायची सगळी झाड.
हां हां हां.
हम्म.
तसं ऑक्सिजन पण
म्हणजे ऑक्सिजन पार्क सारखा तिथं होऊ शकतो.
आणि ते कट्टा बिट्टा करून टाकायचं, लोक पण तिकडे पण बसायचं सावलीत.
ह्या जूनला बघा जमलं तर झालं तर, काही का माहिती का, गव्हर्नमेंटच्या स्कीम असतात जूनमधल्या,
आपल्या हा, आपल्याला झाडं फ्रीमध्ये घ्यायची असतील तर
नाही, मी
फ्रीमध्ये झाडं घ्या.
हा,
तेच मी आता ह्यांना थांबवत होतो, पण ह्यांची जरा जास्तच हे
हम्म.
त्याचे काय ऍप्लिकेशन वगैरे द्यावं लागतं का?
चालले. कारण गेल्या गेल्या वर्षीच
अप्लिकेशन सोसायटी द्यावं लागतं.
द्यावं लागतं ना.
आपलं बोलणं झालं होतं.
सोसायटीचं तुमचं अप्लिकेशन पाहिजे
हम्म.
हां, अशी अशी झाडं पाहिजे.
की आम्हाला जैव, आणि तुम्हाला झाडं कोणते भेटतात की ह्या भागात वाढणारेच,
बर बरोबर आहे ना, मातीनुसारच भेटणार आपल्याला,
हम्म.
मातीनुसार तुम्हाला झाडं भेटतात.
भेटणार बरोबर आहे.
आणि आणि जरी पैसे दिले तर किती रुपये हो? पाच रुपयाला एक झाड आहे मला सांगा.
हो, बस झालं ना,
नाही नाही, ठीक आहे, काय प्रॉब्लेम नाही तसं.
काय
चालेल ना.
तुम्ही नर्सरीला गेला तर तुम्हाला पाचशे रुपये द्यायचे.
पाचशे रुपये लेख
हां.
तुम्ही जर सरकारी योजनेमधून घेतलं तर पाच रुपयाला एक आहे.
लागतील, बरोबर.
आणि पाच रुपये मला सांगा का कुठं खर्चत नाहीत आपण.
चांगलं आहे ना, कुठे जात नाहीत.
पाच दहा पन्नास पाच हजार जरी गेले तर तुम्हाला एक हजार झाडं भेटतात.
पाच रुपये
हा, किती टन ऑक्सिजन मिळेल
मिळतं हजार झाडं म्हटलं किती झाले?
मग लोक काय करते
टनामध्ये ऑक्सिजन.
काय नाही.
त्यांनी ते कशी गव्हर्नमेंटची वेळ निघून जाते. तुमचं लेटर गेल्या वर्षी मला आलं नाही,
येस पर्यंत बरोबर आहे ना,
नाही नाही भेटलं. हां, तेच नाही भेटलं.
तुमचं लेटर घ्यायचं मी आणि म्हणायचं की बाबा ह्या सोसायटीमध्ये एवढी जागा आहे, एवढ्या जागेमध्ये हे झाडं लावायचे, हे लेटर मी सबमिट करणार.
त्या टायमिंगमध्ये हो. एवढी पाहिजे झाडं पाहिजे.
मग त्यांच्यासाठी आपल्याला पैसे भरावे पाच रुपये प्रमाणे.
बापरे,
ओके.
ते पैसे एकदाच कोर्टात भरायचे, मग आपल्यासाठी तेवढे झाडे बुक झाले.
काय असेल ते. हो, नाही, चांगलं नाही ते बघा, ते जागेचं बघा
हम्म.
तर या या वेळेस करू, या वेळेस करू.
ती. नाही, या जागेचं बघा.
गेल्या वर्षी मी बोललोच होतो आपलं बोलणं.
मी आहे इथपर्यंत झाडाचं आणि तिथल्या पाण्या ठिबकचं, ठिबकला काय दोन तीन हजार खर्च लागतात फक्त, तुमचं वेस्ट पाणी निघतेच, वेस्ट
एवढंच आहे.
हां, त्याच्यात रिसायकल
पाणी जाईल तर म्हणजे वेस्टचं पुन्हा रिसायकल होईल पाण्याचं.
रिसायकल होईल पाणी.
होईल ते.
बरोबर आहे.
बरोबर आहे.
हे मी तुम्हाला करून देईल इथं आहे
हम्म.
चांगलं हो, चांगलं ना उलट ते पाणी वाया जाते जे ना आपण ह्याच्यात
तोपर्यंत.
तुम्हाला मे आता
हम्म.
झाडांना जाईल ना.
लेटर कधीपर्यंत लागेल तुम्हाला तरी?
आणि वाटल्यास काय करा माहिती, जसं तुम्ही गणेश जयंतीची पत्ती करताना शंभर शंभर रुपये लोकांना सांगा की आम्ही झाडे लावणारासाठी हे करणार आहेत,
हां, तेच मग.
ना मी ह्यांना तेच बोललो.
ज्याला पन्नास रुपये शंभर रुपये मत द्यायची ते द्या.
स्वइच्छेने काय वाटेल ते द्या.
येतात लोक लय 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 मोठे.
लोक अहो गणेश जयंतीला तर दहा दहा पंधरा हजार जमा करायला, झाडाला का पाच हजार करणार नाहीत?
नाही, मी सहज करणार लोक तुम्ही
आता इथं जर आपण म्हणलं की बाबा पाच रुपये दहा रुपये द्या, तर लोक द्यायला तयार आहेत, पण रंगावर लोक पन्नास आणि शंभर रुपये खर्च करतात कमीत कमी.
द्या रे, सहज आहे. हां.
कमीत कमी.
झाडाच्या झाडाला आपण औषध लावलो.